उपाशी जगाचा पसा भीम होता, असा भीम होता, असा भीम होता. नव्या माणसांचे नवे भक्त सारे, उफाळून उठले नवे रक्त सारे. अशा माणसांचा नसा भीम होता, असा भीम होता, असा भीम होता. गुलामी जगाची झुगारत होता, पुढे हात सारे उगारत होता. अशा काळजांचा ठसा भीम होता, असा भीम होता, असा भीम होता. गिनतीच माझी गुलामात होती, जिंदगीच माझी सलामात होती. तोडलीस माझी गुलामीची बेडी, अशी झुंजणारी तुझी जात होती, अशी झुंजणारी तुझी जात होती. उपाशी जगाचा पसा भीम होता, असा भीम होता, असा भीम होता. एखाद्या बापाचं लेकरू लाखो रुपयाचं डोनेशन भरून शेजारच्या एखाद्या राज्यात शिकायला गेलं तरी आजच्या आई बापाला किती आनंद होतो. साऱ्या पाहुण्या रावळ्यात आणि सगळ्या सोयऱ्यात बाप ताट मानेने वावरत असतो. पण भारताचे संविधान निर्माते घरचे कोणत्याही प्रकारचे पाठबळ नसताना बडोद्याचे सयाजीराव गायकवाड यांच्याकडून मिळणाऱ्या माफक शिष्यवृत्तीवर परदेशात जातात. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सतरा सतरा अठरा अठरा तास अभ्यास करतायत. लायब्ररीमध्ये अभ्यासाला सर्वात अगोदर म्हणजे पहिला जाणारा व लायब्ररीमधून सर्वात शेवट बाहेर पडणारा विद्यार्थी म्हणून ज्यांची ओळख निर्माण झाली होती, असेच बाबासाहेब एक दिवस लायब्ररीमध्ये अभ्यास करत बसले होते. तेवढ्यात पोस्टमन त्यांना एक पत्र आणून देतो. आता हे पत्र रमाईंनी पाठवलं होतं. रमाईंना लिहिता वाचता येत नव्हतं, शाळा शिकल्या नव्हत्या, पण बाबासाहेबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवलं होतं. बाबासाहेब पत्र उघडतात व पुस्तकावरची नजर पत्राकडे वळते. बाबासाहेब पत्र वाचायला लागतात. प्रिय साहेब, तुमची रामू, साष्टांग नमस्कार. सांगायला दुःख वाटते की आपला गंगाधर मागील काही दिवसापासून खूप आजारी आहे.
मी त्याला दवाखान्यात घेऊन गेले साहेब, पण डॉक्टरांनी या आजारावर मोठे उपचार करावे लागतील असे सांगितले आहे आणि त्यासाठी भरपूर पैसे लागणार आहेत. साहेब, डॉक्टरांनी सांगितले आहे की मोठे उपचार जर झाले नाहीत तर आपला गंगाधर वाचणार नाही साहेब. साहेब, आपल्याला आपला गंगाधर वाचवायचा आहे साहेब. साहेब, तुम्हीही तुम्ही काही करून जास्तीत जास्त पैसे पाठवा. साहेब, मी तुमच्या मनी ऑर्डरची वाट पाहते साहेब. साहेब, स्वतःची काळजी घ्या व मनी ऑर्डर लवकरात लवकर पाठवून द्या. तुमचीच रामू. बाबासाहेबांनी पत्र वाचलं. बाबासाहेबांच्या दोन्ही डोळ्यातून अश्रू ओघळले. मन भरून आलं आणि डोक्यात विचारांचं काहूर उठलं. आता बाबासाहेबांनी डोळ्यातून आलेले अश्रू पुसले आणि रमाईला पत्र लिहायला सुरुवात केली. प्रिय रामू, तुझे पत्र मिळाले. मी वाचले की गंगाधर खूप आजारी आहे आणि त्याच्या उपचारासाठी जास्तीत जास्त पैसे पाहिजेत. पण रामू, कोणत्या शब्दात सांगू? काळजावर दगड ठेवून लिहितोय रामू. रामू, मी या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी आलोय आणि ते घेण्यापुरतेही पैसे माझ्याकडे नाहीत. रामू, शिक्षणाला पैसे कमी पडू नयेत म्हणून मी एक वेळचं जेवतोय रामू, मी एक वेळचं जेवतोय. रामू, मला माफ कर, मी पैसे पाठवू शकत नाही. बाबासाहेबांना पुढे काय लिहावे काही समजत नव्हते, तरी ते लिहितात, रामू, स्वतःची काळजी घे आणि गंगाधरला, आपल्या लाडक्या गंगाधरला वाचवण्याचा प्रयत्न कर रामू. बाबासाहेबांनी जड अंतःकरणानं पत्र पोस्टात टाकलं. इकडे रमाई वाट पाहते बाबासाहेबांच्या पत्राची व मनी ऑर्डरची. आठ दहा दिवस गेले. पोस्टमन आला. रमाईंना आनंद झाला. त्यांना वाटलं आता मनी ऑर्डर आली, मी आता गंगाधरवर उपचार करणार, माझा गंगाधर वाचणार. खूप आनंद झाला रमाईंना. पोस्टमनकडून पत्र घेतलं व घरात जाऊन उघडलं, पण आत पैसे नव्हतेच.
त्या पत्र वाचायला लागल्या. प्रिय रामू, मला माफ कर, मी पैसे पाठवू शकत नाही. शिक्षण घ्यायलाही माझ्याकडे पैसे नाहीत, म्हणून मी एक वेळचं जेवण करतोय. रामू, मला माफ कर, मी पैसे पाठवू शकत नाही. तुझी काळजी घे आणि गंगाधरला वाचवण्याचा प्रयत्न कर. रमाईंनी पत्र ठेवून दिलं, पण एकच वाक्य त्यांच्या डोक्यात घुमत होते की रामू, माझ्याकडे पैसे नाहीत. रामू, मी एक वेळचं जेवतोय. रमाईंनी गंगाधरला उचललं व डॉक्टरकडे घेऊन गेल्या. गंगाधरला डॉक्टरच्या पुढे ठेवलं व आपल्या जवळ असणारे पैसे डॉक्टर समोर ठेवले व म्हणाल्या, डॉक्टर, माझ्या गंगाधरला वाचवा हो. डॉक्टर, माझ्या गंगाधरला वाचवा, माझ्याकडे एवढेच पैसे आहेत डॉक्टर. रमाई गंगाधरला आठ दहा दिवस डॉक्टरकडे घेऊन जात होत्या. आठ दहा दिवस उपचार झाले, पण काही उपयोग झाला नाही. गंगाधरने जगाचा निरोप घेतला. रमाई आणि बाबासाहेबांचा लाडका गंगाधर जग सोडून गेला. औषध उपचाराविना जग सोडून गेला. जग बघायच्या आधीच तो जग सोडून गेला. रमाई गंगाधरला घेऊन आल्या. शेजारच्या आया बाया जमा झाल्या. दिवस मावळत चालला होता. आपल्या साडीच्या कापडात गंगाधरला गुंडाळलं व गंगाधरचे अंत्यसंस्कार केले. दुसऱ्या दिवसापासून रमाई दररोज पहाटे लवकर उठायच्या, शेण गोळा करायच्या आणि गौऱ्या थपायच्या आणि दिवस उगवायच्या आत गौऱ्या विकून यायच्या. दिवस उगवायच्या आत त्या गौऱ्या विकत होत्या. का दिवसा गौऱ्या का विकत नव्हत्या? कारण दिवसा जर रमाईला कोणी पाहिलं तर लोक म्हणतील, अरे बघा, बॅरिस्टरची बायको गौऱ्या विकते. सन्मान सन्मान ठेवण्यासाठी रमाई माता पहाटेच गौऱ्या विकत होत्या. दररोजचा दिनक्रम ठरला. लवकर उठायचं, शेण गोळा करायचं, गौऱ्या थपायच्या आणि दिवस उगायच्या आत गौऱ्या विकून यायच्या. महिनाभर हे काम चालू राहिलं. एक महिना झाल्यानंतर तीस रुपये जमा झाले आणि ते तीस रुपये घेऊन रमाई पोस्टमनकडे जातात आणि म्हणतात, मला मनी ऑर्डर करायची. तसा पोस्टमन म्हणतो, कोठे करायची मनी ऑर्डर? त्यावेळेस त्यावेळेस रमाई सांगतात, कोलंबिया विद्यापीठ, अमेरिका.
पोस्टमन सुद्धा त्या रमाईकडे पाहत राहिला आणि भारतामधून तीस रुपयाची मनी ऑर्डर कोलंबिया विद्यापीठ अमेरिकेमध्ये गेली. बाबासाहेबांना मनी ऑर्डर मिळाली. बाबासाहेबांना कळलं नाही, अरे मला मनी ऑर्डर कोणी पाठवली? बाबासाहेबांनी मनी ऑर्डर उघडली आणि पाहतायत तर ती मनी ऑर्डर रमाईंनी पाठवली होती. भारतामध्ये गौऱ्या थापून जमा झालेले पैसे अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये पाठवणारी ही माझी रमाई माता. आणि त्यामध्ये त्यामध्ये रमाईंनी लिहिलं होतं, साहेब सांगायला खूप दुःख वाटते की आपला गंगाधर हे जग सोडून गेला. मी त्याच्यावरती खूप उपचार केले, पण साहेब मी त्याला वाचवू शकले नाही. मी काही पैसे तुमच्यासाठी पाठवले आहेत, हे पैसे घ्या, तुम्ही शिका, मोठे व्हा, भारतात या आणि या भारताला बदलून टाका. पण एक गोष्ट लक्षात ठेवा बाबासाहेब, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही दोन वेळे जेवायचंय बाबासाहेब, तुम्ही दोन वेळे जेवायचंय. मी तुम्हाला पैसे पाठवते, मी तुम्हाला प्रत्येक महिन्याला मनी ऑर्डर पाठवत जाईल, पण साहेब साहेब तुम्ही उपाशी राहायचं नाही, तुम्ही शिकायचंय, तुम्ही दोन वेळे जेवायचंय साहेब. अरे जगाच्या पाठीवर अशी आई झाली नाही, जगाच्या इतिहासात अशी पत्नी झाली नाही, जगाच्या इतिहासात अशी स्त्री झाली नाही जिनं आपल्या देशामध्ये शेण गोळा करून गोऱ्या थापल्या आणि कोलंबिया विद्यापीठ अमेरिकेमध्ये आपल्या नवऱ्याला मनी ऑर्डर पाठवली आणि सांगितलं शिका आणि या भारताला बदलून टाका. ही त्याग मूर्ती रमाई कधीतरी आम्हाला कळाली पाहिजे. अरे एक नाही चार चार लेकरं बाबासाहेबांनी कुर्बान केली. अरे माझ्याकडे पैसे नाहीत हे सांगताना बाबासाहेबांना किती वेदना झाल्या असतील. स्वतःच्या मुलाला वाचवण्यासाठी पैसे नाही ते पत्नीला सांगताना त्यांना किती वेदना झाल्या असतील. बाबासाहेब आम्हाला कळले पाहिजेत.
त्यावेळी बाबासाहेबांनी विचार केला असेल, माझा गंगाधर जातोय ना, जाऊ दे, त्याला औषध उपचार मिळत नाहीत ना, नाही मिळू दे, पण यापुढे पण यापुढे या भारतात एकही चिमुकला गंगाधर औषध उपचाराविना जाणार नाही, यासाठी मला उभं राहायचंय. यापुढे या देशातील कोणत्याच आईला आपला गंगाधर औषध उपचाराविना मरू द्यावा लागणार नाही, यासाठी हा बाबासाहेब उभा राहील. अरे माणसांना गुलाम बनवून या जगामध्ये अनेक नेते तयार झाले, पण गुलामांना माणूस बनवून एकच नेता तयार झाला, त्यांचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अगर पैदा न होता ये मसीहा, अगर पैदा न होता ये मसीहा तो खुशियों का सिलसिला न होता, बेरंग हो जाती ये जमीन और आसमान का रंग नीला न होता. हम तुम तो कब के गुलाम हो जाते यारो, अगर बाबा साहब जैसा कोई नूर हमें मिला न होता, बाबा साहब जैसा कोई नूर हमें मिला न होता. जय भारत, जय भीम.